हाय सर्वांना, आज मी घराला कोणता कलर दिला ते पूर्ण दाखवणार आहे, कोणत्या रूमला कोणता कलर दिला. आणि यावेळेस मी सर्वच रूमची कलरची शेड ही बदललेली आहे, कारण तीच शेड परत नको वापरायला, कारण तेच रंग आपल्या डोळ्यासमोर पाहून कंटाळा येतो. म्हणून मी काय केलं, थोड्याशा शेडमध्ये बदल केला आणि तशा पद्धतीनेच कलर दिला. घर माझं खूप छोटंसंच आहे, पण ते नीटनेटकं ठेवण्याचा प्रयत्न मी करते आणि सामान पण मी खूप जास्त आतमध्येच शक्यतो स्टोरेजमध्येच ठेवण्याचा प्रयत्न करते. तर मी आता तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने कोणत्या रूमला कोणता कलर दिला आहे ते दाखवते. इथून सुरू होतो आपला हॉल आणि हॉलचा कलर जो आहे तुम्ही असा दिला आहे. हा जो आहे हा आहे आपला पी ओ पी आणि त्याची डिझाईन ही अशी आहे. सध्या थोडासा अंधार पडायला लागलाय. आणि बाहेर गॅलरीला जो आहे तो मी मस्तपैकी पांढरा शुभ्र कलर दिला. ऑफ व्हाईट द्यायचा होता, पण ते बोलले की पांढरा पण छान वाटेल, म्हणून मग मी पांढराच कलर दिला गॅलरीला. आणि दरवाजाच्या चौकटला ब्राऊन कलर दिला अशा पद्धतीने चौकटचा कलर. किचनमध्ये अजून थोडंसं सामान आवरायचं बाकी आहे, कारण किचनचा पसारा हा खूप जास्त असतो. किचनमध्ये मी जरा ग्रीन शेड घेतली आहे. जे सामान ठेवून द्यायचं राहिलं ते तर माझ्या सगळं फ्रीजवर आहे असं, आणि बाकीचं सर्व सामान मी किचनमध्ये आतमध्ये असं लावून दिलं आहे भांड्याच्या रॅकमध्ये. तर ही आहे आपली किचन रूम आणि किचन रूमला जर अशी ग्रीन म्हणजे फेंट ग्रीन शेड घेतली कलरची.
हा आहे रूममधील पॅसेज आणि इथे पॅसेजला हा गुलाबी कलर घेतलाय आणि वरती व्हाईट कलर आहे. इथे कूलर ठेवलाय, फार काही सामान नाही आहे वरती. हा टेबल आहे, घडीचा टेबल आहे. हा ड्रेसिंग टेबल. इकडे बेडरूम आहे. बेडरूमला पण पिंक कलर ठेवलाय, फेंट पिंक असा. आणि नऊ वर्षापूर्वी कलर दिला होता, त्यामुळे कलर पण खूप खराब झाला होता. सध्या घर पण असं फ्रेश वाटतंय. तर अशा पद्धतीने घराला कलर दिला आणि कसा कलर वाटतोय, छान वाटतोय ना. आता घर कसं थोडंसं फ्रेश वाटतंय. म्हणजे पूर्वीचा जो कलर होता तो काही फारसा खराब झाला नव्हता, पण जिथे जिथे वापर जास्त होतो तिथेच तो खराब झाला होता. त्यामुळे आता सुट्टी पण होती आणि वेळ पण होता, म्हणून मग मी कलर देऊन घेतला. आणि घरामध्ये आल्यावर कसं थोडंसं पॉझिटिव्ह, छान, प्रसन्न वाटतं. आणि मला खूप जास्त पसारा हा आवडत नाही, त्यामुळे मी स्टोरेज जास्त केलं. पसारा माझ्याकडे खूप आहे, पण तो सगळा आतमध्ये लपून बसला आहे, तो दिसत नाही. माझ्याकडे पण खूप जास्त सामान आहे आणि ते मी काढलं होतं, त्यापैकी बरंचसं सामान मी हे टाकून दिलं आहे आणि जे लागतंय तेच ठेवलं आहे, कारण उगाचच कारण नसताना खूप जास्त सामान आपण साठवून ठेवतो. तर मी यावेळेस ते सगळं काढलं आहे आणि गावाला देऊन टाकलं. आणि आता माझ्याकडे खूप कमी आणि जेवढं पाहिजे तेवढंच सामान आहे. म्हणजे कसं आवरायला पण सोपं पडतं. तसं किचनमध्ये खूप जास्त सामान आहे अजूनही, ते सुद्धा मी कमी करणार आहे. म्हणजे मी आमच्या इकडे ज्या झोपडपट्टी वस्ती आहे तिथं मी थोडेसे भांडे जे नको आहेत आणि खूप जास्त झालेत माझ्याकडे, डबल डबल आहे, तर ते मी देणार आहे असं मी ठरवलं आहे. आणि घरही छोटंसंच आहे, पण नीटनेटकं मी ठेवण्याचा प्रयत्न करते. आणि हे सर्व कलर मी माझ्या आवडीचेच दिले आणि हे फर्निचर पण मी माझ्या आवडीनेच केलं आहे. ही डिझाईन वगैरे सगळी कशी वाटते, छान वाटते ना?
तर आज कलरच्या निमित्ताने मी तुम्हाला माझं सर्व घर पण दाखवलं आणि आता मला किचनमध्ये पण काही काम करत असेल तर व्हिडिओ पण काढता येतील, कारण चार पाच दिवसापासून मला व्हिडिओ पण काढता येत नव्हत्या आणि खूप जास्त पसारा पण होता. आणि पाच दिवसामध्ये तर सर्व आवरून पण झालं आणि पसारा पण लावून झाला. Bye bye. Video आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.